इकडं आहे का माय? आता हे काय राजकीय व्यासपीठ नाही, पण आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही माय जमल्या म्हणून आपल्या सगळ्या जणांना विनंती करतो की आपण जशी मुख्यमंत्री लाडली बहीण काढली तशी कळमनुरी मतदारसंघासाठी आमदार लाडली बहीण आपण चालू केलेली आहे. त्याच्यासाठी माय आपण आधार कार्ड आणि फोटो दिलेत का? दिले का माय? हात वरी करा सगळे.
दिलेले दिलेल्यांनी हातवर करा, राहिलेल्यांनी देऊन टाका लगेच.
आणि जे जे राहिले त्यांनी सगळ्यांनी देऊन टाका. हा, तुमच्या काय आधार कार्डवर काही मी कर्ज गिर्ज काढणार नाही, बरोबर? तुमच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जायची आवश्यकता नाही. माय, तुमचा भाऊ, तुमचं लेकरू सक्षमपणे महादेवाची शपथ घेऊन तुमच्या पाठीमागे जोपर्यंत आमदार आहे तोपर्यंत माझ्या सगळ्या माता बहिणीची पगार चालू.
सर्व आलेल्या पंचक्रोशीतील लोकांना या ठिकाणी स्पर्धा चालू आहे. एक मिनिट, मी परीक्षक म्हणून लाभलेल्या दोघांपैकी एक अभ्यंकर शीतल अभ्यंकर मॅडमला विनंती करतो की कृपया त्यांनी या ठिकाणी एक गीत सादर करावं. शीतल अभ्यंकर मॅडम स्टेजवर या प्लीज.
हॅलो.
संगीतातल्या जाणकार, अनेक आयडॉल पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि
हो अभ्यंकर ताई या. हा चलू द्या. एक तुम्हाला यो ताई, तुम्हाला जोडीदार आमचा संतनू देतो. संतनू इधर आओ. बघा खूप सुंदर बोल. एक गीत सादर करतो बघा संतनू आमचा. ये रे बाबा, चाल द्या. सुंदर बोलतो. हा बोल माय. फक्त त्याला चाल द्या चांगली.
विठू माऊली विठू माऊली जनाची, माऊली नमोती विठ्ठलाची, माऊली नमोती विठ्ठलाची, विठ्ठला माया बापा, विठू माऊली विठू माऊली जनाची, माऊली नमोती विठ्ठलाची, माऊली नमोती विठ्ठलाची. पांडुरंग.
पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग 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 पांडुरंग.
Hello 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 hello
त्याच्यानंतर मी एक कडवा म्हणतो.
hello
गेल्या वर्षी आरती केली का नाही आपण?
hello hello hello
ए, अरे खाली बसा बे.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योत जागे। सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरं, सुन्दरं। आ आ सत्यं शिवं सुन्दरं, सुन्दरं सुन्दरं। आ सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं
सुंदरम सत्यं शिवं सुंदरम.
मी म्हणू का?
साहेब, महादेवाचं म्हणा, महादेवाचं माझं, महादेवाचं म्हणा, महादेवाचं.
नाही बुवा, तू म्हण रे.
अहो साहेब, तुम्ही म्हणा की.
हे हे अरे हे
अहो तुम्ही म्हणा, अहो तुम्ही म्हणा, हो तुम्ही म्हणा, तुम्ही तुम्ही म्हणा.
ठीक आहे, ऐका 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 ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
अहो यायला म्हणू द्या हो.
हे जरा ऐका हे आता.
एक गाणं घेऊया. देवाचे भजन वगैरे सगळे ऐकले असेल तुम्ही. तसं मी म्हणजे मी माझा पहिले परिचय देतो. तुम्हाला वाटेल कोणाला उभं केलं म्हण म्हणाले तर तुम्हाला ऐकायला लागलं कानावर जबरदस्त. माझं नाव शांतूर आहे, मी गायक आहे, मुंबईला असतो आणि इथे आलो होतो. साहेबांचं एक गाणं करण्याचा घेऊ द्या साहेब, आता काय साहेबांचं एक गाणं केलं होतं मी. आणि दादा
आपलं गाणं किती जणांना आवडणार आहे? हात वर करा.
दादा ऐका, तुमचे गाणे भरपूर केले तर लोकांनी, पण आपण जे गाणं केलं ना त्याचा शब्द ऐका मी काय केलं होते. तुम जे साहेबांचा आहे ओरिजिनल ते गरिबांचा वाली जशी उन्हात सावली, असा मर्द रांगडा गडी, सदा उभा ठाई जनतेच्या सेवे पायी, जनतेचा सेवे करी. हे मनामध्ये बसलं या नाव, आमच्या काळजात एकच नाव, संतोष दादा बांगर हा विकासाचा बाणा, संतोष दादा बांगर हा गरिबांचा दादा, संतोष दादा बांगर मोठ्या मनाचा राजा, हा नेता आमचा. पुढं बघा, ऐका. आमदार झाला जरी कधी साहेब ना वाटला. बरोबर आहे साहेब, आमदारासारखे वागले का आता लोक? खरं सांगा, वागले का साहेब? आतापर्यंत आम्हाला जर गोरगरिबाला कोणाला भेटायचं असतं, चिठ्ठ्या घेऊन जावं लागत होतं. उद्या या साहेब झोपलेत, परवा या, फोनवर बोलू, नंतर या, इकडे हे तिकडे हे. माणूस सकाळी सात, आम्ही चार पाच दिवस झाले त्या पुराच्या पाण्यात बोटीमध्ये आहे. सहा वाजता, सहा पाच वाजता उठून प्रशासनाला घेऊन धुऱ्यावर नदी, बरोबर आहे का नाही? पाहिल्यास ते व्हिडिओ, चार दिवसाचं लेकरू खाय नव्हतं काय प्या नव्हतं, ती बाई दोन दिवसापूर्वी. त्याच्यामुळं आमदार झाला जरी कधी साहेब ना वाटला, जनतेच्या सुखा दुःखात अर्ध्या राती उभा ठाकला. आधी काय होत फक्त वेळेवरती वेळ, अहो वेळ देत नव्हतं कुणी. द्यायचं का वेळ, द्यायचं का कोणी पहिले? आधी काय होत फक्त वेळेवरती वेळ, अहो वेळ देत नव्हतं कुणी. आता होतात फक्त एका फोनवरती काम, असा नेता आहे का कुणी? ऐका, एका फोनवर काम आहेत आजकाल, आहे का नाही? म्हणून हे मनामध्ये बसलं या नाव, आमच्या काळजात एकच नाव, संतोष दादा बांगर हा विकासाचा वादा, संतोष दादा बांगर हा गरिबांचा दाता संतोष दादा बांगर, मोठ्या मनाचा राजा हा नेता आमचा. छत्रपती शिवाजी महाराज की.
साहेब, एक महादेवाचं म्हणा की गाणं. महादेवाचं एक म्हणा की.
अरे पाणी यायला उशीर.
हा, नाही होत हो, एक महादेवाचं. हो साहेब, एक म्हणा गाणं महादेवाचं.
ए, हे गाणं ऐकून चाललो ना.
Hello hello
हा, चला माईक. ए बेटा, चालू कर.
hello hello
चला, एका बांगर साहेबासाठी आणि एका गायकासाठी आपल्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या. सगळ्यांनी खूप छान गाण्यामधून बांगर साहेबांचं वर्णन केलेलं आहे, खूप छान. यानंतर लागलीच आपल्याला स्पर्धेला सुरुवात करायची. हनुमान संगीत संच शब्दरा यांना आणि अवतीभोवतीची गर्दी कमी करा बरं आता, बस झालं, खूप झालं, चला बाजूला व्हा.
hello hello
चला आता आम्हाला परीक्षकांना थोडी मोकळी वाट करा, नाहीतर मार्क कमी जास्त झाले की आम्हालाच गच्चा पकडतात.
hello आवाज हॅलो हॅलो आवाज वाढवा.
चला बाजूला सरका थोडं. एक मिनिट थांबा थांबा, एक मिनिट, इथली गर्दी कमी करा साऊंड वाल्याच्या बाजूची.
दोन्ही माहिती.
चला कृपया विनंती आहे,
हॅलो हॅलो
कला आम्हाला परीक्षण व्यवस्थित करता आलं पाहिजे. थोडी शांतता. चला, वेळ लावलाय का?
हा मारून कुड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. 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 महाराष्ट्राची मायाभूमी राणी महाराष्ट्राची मायाभूमी राणी राणी मैदानी झुंज घेऊन राजा झाला हिंदुत्वाचा. राणी मैदानी झुंज घेऊन राजा झाला हिंदुत्वाचा. राजा भेटून दैवता पाला अवतारी अवतार शिवशंभूचा. राजा भेटून दैवता पाला अवतार अवतार शिवशंभूचा.
ज्यांचे मातीत जन्म झाले त्यांना उचलून खांद्यावरती घ्यावे असे आपले लाडके आमदार आज या संघासोबत संगीताचा आस्वाद घेऊन स्वतः टाळ वाजवलेला आहे. आमदार साहेबांनी एक हजार एक रुपयाचं बक्षीस या संघाला दिलेलं आहे. मी धन्यवाद सर्वांना. पुढचा संघ तयार राहायचा आहे.
हॅलो हॅलो मित्रांनो, बांगर साहेबांसाठी खरंच टाळ्यांचा.